पंचायत सरपंच पदासाठीची निवडणूक प्रक्रिया पार पडली आहे. यावेळी नायब तहसीलदार अनिल तोरडमल यांच्या देखरेखीखाली निवडणूक प्रक्रिया शांततेच्या वातावरणात पार पडली. नेमकी निवडणूक प्रक्रिया का घेण्यात आली याविषयी नायब तहसीलदार अनिल तोरडमल यांनी अधिक माहिती दिली आहे.
मी नायब तहसीलदार अहमदनगर अनिल तोरडमल. आज खांडके गावचे सरपंच निवडणुकीची प्रक्रिया ग्रामपंचायत कार्यालय येथे पार पाडण्यात आली. तर आज माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार ही प्रक्रिया आज पार पाडण्यात आली आणि आज या प्रक्रियेमध्ये चंद्रकला यमाजी चेमटे यांचा सरपंच निवडणुकीत सरपंच पदासाठी एकच अर्ज दाखल झाल्यामुळं ही सरपंच निवडणूक बिनविरोध प्रक्रियेत पार पाडण्यात आली आणि आज त्यांना सरपंच म्हणून निवडणूक निर्णय अधिकारी श्री भिंगार मंडळ अधिकारी श्री झाडे रावसाहेब यांनी आज त्यांना सरपंच म्हणून बिनविरोध घोषित केला. आजची प्रक्रिया न्यायालयाच्या निर्देशानुसार झाल्यामुळं ही आज एक शांतते प्रक्रियेत खांडके गावात पार पाडण्यात आली. त्याबद्दल मी ग्रामस्थांचे व सर्वांचे आभार व्यक्त करतो. आजच्या प्रक्रियेबाबत माननीय न्यायालयात काल सुनावणी झाली, परंतु त्यात कोणत्याही प्रकारची स्थगिती नसल्यामुळं आजची निवडणूक प्रक्रिया माननीय जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार घेण्यात आली.
यावेळी सरपंच पदासाठी चंद्रकला यमाजी चेमटे यांचा एकमेव उमेदवारी अर्ज आल्यामुळे त्यांची बिनविरोध सरपंचपदी निवड करण्यात आली. माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या काळात गावाचा विकास करणार असल्याचं नवनिर्वाचित सरपंच चंद्रकला चेमटे यांनी सांगितलंय.
माझी खांडके गावात सरपंच म्हणून निवड झाली. सगळं तरुण मंडळांनी आम्हाला सहकार्य केलं. यापुढे आम्ही सारा गावचा विकास सगळे मिळून सहकार्य करू व्यवस्थित करू.
चंद्रकला चेमटे यांची बिनविरोध निवड होताच त्यांच्या समर्थकांनी उपस्थितांना फेटे बांधून गुलाल उधळून आनंद उत्सव साजरा केला. चंद्रकला चेमटे या जरी सरपंच झाल्या असल्या तरी खऱ्या अर्थानं संपूर्ण गाव हे सरपंच झालं असल्याची भावना यावेळी किरण चेमटे यांनी व्यक्त केली. तसेच मागील सत्ताधाऱ्यांच्या कामकाजावर यावेळी किरण चेमटे यांनी ताशेरे ओढले. माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांच्या नेतृत्वाखाली गावाचा सर्वांगीण विकास करणार असून सर्व ग्रामस्थांना विश्वासात घेऊनच गावाचा विकास केला जाईल असं त्यांनी यावेळी सांगितलं आहे.
मी किरण यमाजी चेमटे, खांडके गावचा एक नागरिक. आज आमच्या खांडके गावामध्ये एक सरपंच पदाची निवडणूक या ठिकाणी पार पडली. माझी आई चंद्रकला यमाजी चेमटे यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्यामुळं ही निवड होती आजची, ती बिनविरोध झालेली आहे. आणि खऱ्या अर्थानं आज आमच्या गावाला एक म्हणजे माझी मातोश्रीच नाही तर पूर्ण गाव सरपंच झाल्यासारखं आज गावाला वाटतंय. कारण जे आधीचे सरपंच होते त्यांनी पूर्ण गावचा विकास न करता पूर्ण आता स्वतःच्या पोळी भाजण्याचा त्या ठिकाणी त्यांनी प्रयत्न केला. पूर्ण गावाच्या विकासाचे पैसे असतील ते स्वतःच्या स्वखर्चासाठी त्यांनी वापरून घेतले गावचे पैसे. त्यामुळे आम्ही एक 1.5 वर्षापूर्वी अर्ज दाखल केला होता, तक्रार अर्ज भ्रष्टाचाराचा. तर त्याच्यावर पूर्ण कारवाई होऊन शिवसाहेबांनी नाशिकला अपील करून नाशिक आयुक्तांनी त्याच्यावर निकाल दिला. त्यांचं पद त्या ठिकाणी रद्द झालं होतं. त्यांनी हायकोर्टातही अपील केलं होतं, पण हायकोर्टाने त्यांचं फेटाळलं. आणि खऱ्या अर्थाने आज निवडणूक एकदम शांततेत पार पडली. आमच्या गावाचे काय जे प्रश्न होते ते प्रश्न, एकही प्रश्न त्यांनी 2.5 वर्ष झाले ते सरपंच झालेले, गावचा एकही प्रश्न त्यांनी सोडला नाही. पूर्ण ते स्वतःचा फायदा कसा होईल तोच फायदा फक्त त्यांनी 2.5 वर्षामध्ये पाहिला आणि पूर्ण गाव त्यांना कंटाळलेलं होतं. त्याच्यामुळं पूर्ण गावांनी असतील, आमचा तरुण वर्ग असेल, आमचे सगळे सहकारी असतील, सर्वांनी मदत करून सर्वांनी आता कामामुळे सगळ्यांना यायला जमत नाही, पण पूर्ण गावातील सगळ्याच नागरिकांनी आम्हाला त्या ठिकाणी 1-1.5 वर्षापासून मदत केली आणि खऱ्या अर्थाने गावाला आज आमच्या न्याय भेटलेला आहे. आणि पूर्ण गाव आज सरपंच झाल्यासारखं वाटतंय. आणि पूर्ण गावच आम्ही असं कोणी म्हणणार नाही की आज आमच्या मातोश्री सरपंच आहे किंवा तुम्ही सरपंच आहे, पूर्ण गाव आज सरपंच झालेलं आहे. आणि इथून पुढे जे काही 2-2.5 वर्षाचा कार्यकाळ राहिलेला आहे गावचा विकास करण्यासाठी आम्हाला मिळालेला आहे, तर त्या 2.5 वर्षामध्ये, 2-2.5 वर्षामध्ये पूर्ण गाव आम्ही सुजलाम सुफलाम. काय गावाच्या आमच्या भरपूर अडचणी आहेत, पाण्याची अडचण होती तर जलजीवन मिशन नरेंद्र मोदी साहेबांनी पंतप्रधान आपले त्यांनी हर घर जल ही योजना चालू केलेली आहे आणि त्याचं काम आमच्या गाव पातळीवर चालू आहे. त्याचं अर्ध काम झालेलं पण आहे. पाण्याची समस्या जवळपास सुटत आलेली आहे. आता फक्त आमची रस्त्याचा प्रॉब्लेम राहिलेला आहे. बऱ्याच आमच्या चव्हाण तांडा असन, ठोंबे वस्ती, चेमटे वस्ती दरा असन, मातनी रोड टांगा वस्ती असन किंवा अशा बऱ्याच वस्त्यांचे रोड राहिलेले आहेत की पाऊस झाल्यानंतर एवढा चिखल होतो. आमचे लहान बांधव असतील शाळेत येणारे, सायकल त्यांच्या चिखलाने पॅक होतात, त्यांना पायी पायी नीट चालता येत नाही. तर असे आम्ही वेळोवेळी ग्रामपंचायतला अर्ज केले. साधा पाऊस झाल्याच्या नंतर मुरुम टाकायचं म्हणलं तर सरपंचाला मनाने कळायला पाहिजे की आपण गावचे सरपंच आहेत, गावचा विकास केला पाहिजे, गावच्या नागरिकांच्या काय अडचणी आहेत त्या त्यांनी अजिबात जाणून घेतल्या नाही. आणि मुरुम टाकायचं म्हणलं तर आम्हाला 3-3 अर्ज करावे लागतात, सगळ्या वस्तीवरच्या माणसं गोळा करून ग्रामपंचायतमध्ये आणावं लागतात. त्यावर काहीतरी सरपंच मग निर्णय घेऊन त्याच्यानंतर ते मुरुम टाकण्याचं काम चालू करतात. तोपर्यंत पावसाचे दिवस निघून जातात, त्याच्यानंतर ते मुरुम टाकायचं काम चालू करतात. असं त्यांनी खूप त्रास दिलेला आहे. त्याच्यामुळं आम्ही त्यांच्या विरोधात ते दाखल करून ते आज आम्हाला न्याय भेटलेला आहे. इथून पुढे आम्ही रस्त्यासाठी असन, गावचा कोणताही नागरिकाची कोणतीही समस्या असेल ती आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. 2.5 वर्षात कोणत्याही माणसाला असं बाबा तुम्ही विरोधात येत तुमचं काम आम्ही करणार नाही असं आम्ही कुठेही करणार नाही. आणि सगळ्या सहकार्याने आम्हाला गावातील सगळ्यांनीच आम्हाला मदत केली, त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. खांडके गावामध्ये जी सरपंच पदाची निवडणूक झाली त्यासाठी आम्हाला पूर्णपणे सहकार्य आमदार लोकनेते आमचे शिवाजीराव कर्डिले साहेब यांनी पूर्णपणे आम्हाला सहकार्य केलं. आम्ही त्यांचे सदस्य ऋणी आहोत. आमचं गाव त्यांना कधी विसरणार नाही आणि यापुढे ते आम्हाला कायम सहकार्य करतील अशी अपेक्षा करतो आणि थांबतो.
मी भगवान अर्जुन ठोंबे गेल्या 2.5 वर्षापासून त्या ठिकाणी जे पूर्वीचे सरपंच होते त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी गावामध्ये अतिशय भ्रष्ट कारभार या ठिकाणी झालेला होता. त्याच्या माध्यमातून अख्खी गावातील जनताच नाही तर सर्व आघाडीवर या ठिकाणी अपयशी ठरल्यामुळे या ठिकाणी गावातील तरुण मुलांनी या ठिकाणी मिळून ग्रामपंचायतकडे एक अर्ज केल्याच्या नंतर चौकशी अंती असं निष्पन्न झालं की मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे आणि त्या भ्रष्टाचाराचंच या ठिकाणी चौकशी अंती या ठिकाणी बीडीओ मार्फत या ठिकाणी आपल्या जिल्हा अहमदनगर जिल्ह्याचे शिव त्यांच्या मार्फत विभागीय आयुक्त श्री गमे साहेब यांनी या ठिकाणी सरपंचांना भ्रष्ट सरपंचांना पदावरून दूर करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर या ठिकाणी हायकोर्टाच्या आदेशानुसार या ठिकाणी खांडके ग्रामपंचायत निवडणूक लागली. त्यामध्ये आमच्या चुलते या ठिकाणी सरपंच झाले, त्यांचा या ठिकाणी आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी हार्दिक असं स्वागत करतो आणि पुढील त्यांच्या वाटचालीसाठी यांना खूप खूप अशा शुभेच्छा देतो. या ठिकाणी सांगण्यासारखं भरपूर आहे. माझ्या अगोदरच्या जे किरण चेमटे आहेत त्यांनी या ठिकाणी सविस्तर सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी खरं तर हा आनंदाचा दिवस आहे. या ठिकाणी मागचं झालं गेलं विसरून या ठिकाणी पुढचं काम करण्याचा या ठिकाणी मानस आहे. परंतु या ठिकाणी खरोखर जनतेला कळालं पाहिजे. या ठिकाणी आम्ही गेल्या 1.5 वर्षापासून आम्ही भनभन या ठिकाणी फिरण्याचा या ठिकाणी आमचा म्हणजे वन वन फिरण्याचा कार्यक्रम आमचा या ठिकाणी झाला. लोकांना वाटलं हे काय करू शकतात. या ठिकाणी खरोखर नितांत गरज होती की या ठिकाणी जो सरपंच आहे हा सरपंच या ठिकाणी झाल्याच्या नंतर निव्वळ या ठिकाणी त्यांनी गाव विकास करण्याचं सोडून या ठिकाणी कोणाची जिरवाजिरवी करायची हा एवढा सुद्धा या ठिकाणी केला. आणि त्याच्या उद्रेकातून या ठिकाणी वास्तविक पाहता अतिशय छोटं गाव आहे, परंतु या ठिकाणी वैयक्तिक हेवेदावे नसले पाहिजे. परंतु या ठिकाणी जे सरपंच यांनी वेगळा पायंडा या ठिकाणी त्यांनी पाडला आणि या ठिकाणी एक तरुणांच्या मध्ये या ठिकाणी वेगवेगळ्या भावना निर्माण करून आपली सत्तेची पोळी भांडण्याचं काम केलं. परंतु तरुणांना या ठिकाणी कळून चुकलं की या ठिकाणी आपण कुठला तरी ट्रॅक चुकलेला आहे आणि त्या माध्यमातून तरुणांनी या ठिकाणी तरुणांच्या संघटनातून या ठिकाणी निश्चितच या सर्व चौकशी या ठिकाणी आम्ही पूर्ण केली आणि त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आज ही जी तुम्हाला या ठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद दिसतोय, सर्व तरुण मुलं आहेत, मग आमच्या काही माता भगिनी आहेत त्या ठिकाणी थांबले आणि आजच्या सरपंच पदाचा जल्लोष या ठिकाणी पुढच्या सरपंचाचं असं पानिपत झालं की त्यांना या ठिकाणी त्यांचा उमेदवारी अर्ज सुद्धा या ठिकाणी करता आलेला नाही. याचंच घोतक आहे या ठिकाणी जनतेने मनावर घेतलं तर कुठलाही बादशाह असला तर त्या ठिकाणी टिकू शकत नाही. असे मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून या ठिकाणी जे भ्रष्ट सरपंच आहेत त्यांना इथून सुद्धा एक वॉर्निंग देतो की आपण या ठिकाणी वेळेत जर या ठिकाणी थांबला नाही याच्यापेक्षा अजून पण या ठिकाणी करण्याचा प्रयत्न तुम्ही या ठिकाणी चुकलेला आहे. तुम्ही जर शांत राहिले नाही तर त्याच्यापेक्षा जास्त या ठिकाणी तुम्ही शांत राहावा अशी आम्ही तुम्हाला त्यांच्या माध्यमातून विनंती करतो. आणि या ठिकाणी माननीय शिवाजीराव कर्डिले साहेब आमचे लोकनेते यांच्या माध्यमातून त्यांनी आम्हाला चांगलं मार्गदर्शन या ठिकाणी झालेलं आहे आणि त्यांच्याच माध्यमातून हा एवढा मोठा विजय या ठिकाणी आज आमच्या गावामध्ये झालेला आहे. या निश्चितच या जो विजय झालेला आहे हा लोकांना या ठिकाणी समर्पित करतो आणि लोकांच्या ज्या ज्या काही अडीअडचणी असतील त्यांनी तिथं सोडण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि कुठलाही या ठिकाणी छोट्याशा गाव असल्यामुळे कुठलाही या पार्टीचा आणि त्या पार्टीचा गट आमच्या गावामध्ये नसतात, परंतु गेल्या 2.5 वर्षामध्ये या ठिकाणी माणसात माणूस राहिला नव्हता. तर निश्चितच या ठिकाणी गावाचा एकोपा जपण्याचं काम, गावाला गाव पण आणण्याचं काम या ठिकाणी आमच्या माध्यमातून तर तरुण मुलांच्या माध्यमातून या ठिकाणी करणार आहोत. आणि या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने सर्व या ठिकाणी आमचे समाज बांधव, आमचे गावकरी या ठिकाणी जमले आणि आजच्या आमच्या आनंद क्षणामध्ये सहभागी झाल्याबद्दल सर्वांचे त्याच्या ऋण देतो.
घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या NAGAR SANGHARSH NEWS subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.